शिवथरघळ. आत्ता आपण इथं आहोत. हा बहादूरगड. आपलं नऊ हजाराचं सैन्य घोड्यावर बसून बहादूरगडापर्यंत पोचायला आठ दिस कुठंच नाही. बहादूरगडाच्या चारी दिशांना पस्तीस हजाराचं घोडदळ तैनात आहे.
मी म्हणतोय तेच ऐका. हे समोरासमोर लढणं शक्यच नाही. गनिमी कावाच महत्वाचा.
हम्म. जायच्या वाटा किती आहेत?
इथून भोर, मनेरा, मग पुणे मार्गे वाडे बोलायला वळसा घालून भीमेच्या पल्याड पेडगाव.
दुसरी वाट?
पुन्हा भोर, मनीरा, मग वाल्हे, जेजुरी, कुरकुंभ करत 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 पेडगाव. पहिली वाट लांबची, दुसरी जरा जवळची.
आपण दोन्ही वाटा वापरू.
का?
असंच आपली गंमत म्हणून.
गंमत?
काय?
बहिर्जी,
हां,
गढी आतून बाहेरून कशी आहे?
माहीत नाही.
माहीत नसेल तर मग लूट कशाची करणार?
हा?
आता काय? हं?
काय झालं?
लूट नक्की कधी, कशाची, कुणी करायची, कुठून करायची?
हंबीरराव, काय झालंय नक्की?
योग्य वेळ आल्यावर समजेलच की.
हे काय होतं?
ही अजून एक गंमत होती.
खम.
या सगळ्याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा हंबीरराव?
माफ करा मोरोपंत, पण जशी आपल्या बहिर्जीची पाखरं त्यांच्या जोंधळ्यावर सोडली आहेत, तशी त्यांची पाखरं इथं आपल्या वावरात चोचा मारत असतीलच की.
आलं ध्यानात. तुम्ही गोफण फिरवायला घ्या, मी पाखरं दाण्यावर बसवतो. येतो राव.
नाईक, ती कापड काढा आधी, सारखा हात तलवारीवर जातोय.
<laughs> बाहेर संताजी धनाजी आल त्या अंगावर.
बघू की जरा अनाजी पंत.
सगळं तुम्हीच तर बघताय.
पण तुम्ही नीट बघू कुठं देताय. या बाणाला ज्याचं रक्त, तो औरंगजेबाचा भक्त.